त्या काळात मराठा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध उभा होता आणि त्या काळातला मुस्लिम छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत उभा होता. म्हणजे नेमका आपला माणूस कोण, तर शिव विचारावर चालणारा तो प्रत्येक व्यक्ती म्हणजे तो मावळा. आणि त्या मावळ्याची भावना घेऊन छत्रपती, मला असं वाटतं की भारताचा इतिहास जितक्या तुम्ही खोलात जाऊन बघाल तितक्या प्रत्येक वेळेसच षडयंत्र आपल्याला दिसतं. प्रियंकाजींनी तो विषय घेतलाच की छत्रपती संभाजी महाराजांचा बदनामी केलीच, जिजाऊंची सुद्धा बदनामी केली. त्याच्या पुढे जर आपण गेलो तर तुकाराम महाराजांची हत्या, ह्याला तुम्ही वैकुंठाला गेला असं म्हणता, तेव्हा हा प्रश्नार्थक चिन्ह उभं राहतं. वैज्ञानिक पिढी त्या माणसाला देव समजणार आहे की संत समजणार आहे? तो लढा नेमका संत विरुद्ध देवाचा आहे आणि तो आपण समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्या आधी जर आपण गेलो तर आपल्याला दिसतं की बुद्धांना सुद्धा बदनाम केलं. त्याच्या आधी आपण जर गेलो तर महावीरांना सुद्धा बदनाम केलं. आपण लिहितोय की जिजाऊंचे संस्कार हे होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार हे होते, संभाजी महाराजांचे संस्कार हे होते. त्याच्या आधी आधी जर आपण गेलो तर महावीर बुद्धांच्या पूर्वी सुद्धा आपल्याला शंकरापासून सुरू करावं लागणार. मग महादेवाने पेरलेला विचार अर्धांगणी, किती सुंदर वाक्य आहे ते, की पुरुष आणि स्त्री हे अर्धा अर्ध शरीर आहे. तो वैचारिक प्रगल्भता विश्वाला सुद्धा स्वीकारावी लागेल अशी शंकर पार्वतीची विचार, ते विचार कुठेतरी हरवले, ते कुठेतरी दडवण्यात आलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून निर्माण केलेले आहेत. वारी आली, त्यामुळेच वारकरी संप्रदाय आला आणि वारकरी संप्रदाय जो एकमेकांना माणूस म्हणून बघतो. एकमेव वारकरी परंपरा, वारकरी संत परंपरा ही जगातली एकमेव अशी परंपरा आहे जिथे प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा, प्रत्येक भाषेचा, प्रत्येक रंगाचा माणूस तुम्हाला दिसेल. म्हणून वारी महत्वाची आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि ती वारी जपली पाहिजे, जतन केली पाहिजे.